शनिवार रविवार म्हटलं की भटकंतीचे दिवस. आज सकाळपासून भटकंती करतोय आणि फिरता फिरता इथे पोचलो आहे मी Pashan लेकच्या जवळ असल्या शिवमंदिरामध्ये. मागे सुरेख Pashan लेक आहे. आता जरा त्याच्यामध्ये काय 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 वनस्पती उगवलेल्या आहेत, पण ओव्हरऑल अजूनही ते ओके आहे. सो मंदिराचं दर्शन झालेलं आहे आणि आता देव झाला, त्यानंतर पेटपूजा करायची असं मी विचार करतो आहे. सो जवळ कुठे जर का काही थाळी असेल तर मी ते कवर करणार आहे आणि नसेल समजा आणि परमिशन नाही दिली तर हा व्हिडिओ आजचा वाया गेला. चला तर बघूया या देवदर्शनानंतर कुठे थाळीला आपल्याला चान्स मिळतो का. पाषाणच्या मंदिरातनं निघालो आणि इकडे पोचलो वृंदावन डायनिंग हॅाल. तुम्हाला दिसलंच असेल. इथे येऊन मेनूचा मेन प्रकार बघितला तो म्हणजे अनलिमिटेड आमरस आणि पुरणपोळी कॉम्बिनेशनमध्ये आहे. सो लगेच डिसिजन घेतला, त्यांना विचारलं, ते म्हणले ओके. सो इथे मी आलेलो आहे. आता बघूया यांच्या थाळीमध्ये काय काय. तर चला मी आतमध्ये जातो. अशा रीतीने मंदिरानंतर इथे आपल्याला परमिशन मिळालेली आहे आणि मी पोचलो आहे आमरस थाळी खायला. तर माझा एक मित्र परवा म्हणाला की अरे आमरस थाळी तू कव्हर केलेस, पण तू आमरसाबद्दल इतर वेळेला जे काही बोलतोस भरपूर ते काही थाळीमध्ये तू सांगितलं नाही आहेस. सो यावेळेला तू काहीतरी सांग पुढची थाळी करताना. सो आज मी थोडंसं आमरसाबद्दल बोलणार आहे. नॉर्मली आमरस बाहेर खायला गेलं की मी चार प्रकारामध्ये डिवाईड करत असतो. पहिला म्हणजे ज्यूस, दुसरा म्हणजे शेक टाईप, तिसरा म्हणजे प्युरी टाईप आणि लास्ट म्हणजे डेन्स पल्प. तर इथला आमरस कोणता आहे ते मी आता बघणार आहे. ज्यूस टाईप म्हणजे जो मँगोला वगैरे जो पूर्वी यायचा, रुना मँगो वगैरे लोकांना आठवत असेल काही, तर त्या टाईपचा असा पातळ टाईपचा जर आमरस असेल तर तो मी त्याला रुना मँगोला किंवा तत्समच म्हणेन ज्यूस. सो तसा नाही आजकाल नॉर्मल येत, पण काही काही ठिकाणी हॉटेलमध्ये तो येतो सुद्धा. बघूया आपण इथला कसा येतो ते. आणि जर शेक आपण बघितलं तर शेक त्याच्यापेक्षा थोडा थिक असतो. त्याच्यानंतर बघितलं तर प्युरी त्याच्यापेक्षा डेन्स असतो. आणि ॲक्च्युअल नुसता कुठलाही ब्लेंडर वगैरे न फिरवलेला, रवीनी मिक्स केलेला जनरल किंवा काही मिक्सिंग न करता त्याच्यामध्ये आणि मिक्सरमधनं न काढलेला असा जो आमरस असेल तो म्हणजे फायनली आपला डेन्स आमरस. चौथा type pulp. So I expect की तो पल्प असायला हवा आमरस हा. आणि नॉर्मली जो आमरस असतो तो लोक मिक्सरमधनं फिरवतात, त्याला ब्लेंडरमधनं हे करतात, पण ॲक्च्युअल जो आवडतो तो कोणालाही तो म्हणजे नुसतं हाताने पिळून आपण जो आमरस काढतो आणि डायरेक्ट तो आपण ताटामध्ये घेतो, कुठलाही त्याच्यामध्ये साखरसुद्धा न टाकता, आणि तो गोड असला पाहिजे आणि गोड आणि त्याला जो आंब्याची जी टिपिकल टेस्ट आहे त्याच्या जातीप्रमाणे ती आली पाहिजे, तो सगळ्यात बेस्ट आमरस. आमरसामध्ये आपल्याकडे तूप टाकायची पद्धत आहे, दूध टाकण्याची आपल्याकडे अजून एक काही एरियामध्येच पद्धत आहे. चव वाढवण्यासाठी म्हणून आपल्याकडे आपण मीठ त्याच्यामध्ये टाकतो की त्याने एक वेगळीच चव त्याची वाढते. त्यानंतर एक क्रीम असतं, अमूल क्रीम जे आहे ते फेटवून ते आमरसाच्या वरती टाकून काही लोकं खातात. मला स्वतःला तो पदार्थ तसा आवडत नाही, मला तूपही टाकलेला आवडत नाही, मला मीठ किंचित जर असेल तर आवडतं, पण प्रत्येकाची आपली आपली आवड आहे. आणि जर का आमरसामध्ये हापूसचे जर चौकोनी चंक्स काढून टाकलेले असतील तर तो आमरस एक नंबर लागतो. म्हणजे तुम्ही आमरस करायचा त्यामध्ये आमरसाचे सॉलिड चंक्स टाकायचे, म्हणजे खाताना तो जे हेवन स्वर्ग जो वाटतो तो वेगळाच. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे मसाला ॲड केला जातो. प्रत्येक पदार्थामध्ये मसाला असतो आपल्याकडे. दुधात पण आपण मसाला टाकतो, मसाला दूध म्हणतो आपण त्याला. चहा असतो, चहाचे पण आपल्याकडे मसाले असतात. तसं आमरसामध्ये सुद्धा त्याचे गुणधर्म थोडे बदलण्यासाठी आणि चव किंचित मॉडिफाय करण्यासाठी काही मसाल्याचे पदार्थ वापरले जातात. महाराष्ट्रात टिपिकल आपण बघितलं तर वेलदोडा एक बारीक त्याचं कूट करून किंचित प्रमाणामध्ये तो वापरला जातो की आमरसाची एक टेस्ट अजून एक लेवल वर जाते. काही ठिकाणी केशर उगाळून त्यात टाकला जातं, वरून असा लेअर त्याला लावला जातो आणि अतिशय छान, अतिशय छान टेस्ट लागते केशर टाकल्यानंतर. तुम्ही करून बघा जर केलं नसेल आत्तापर्यंत, आणि खाल्लं असेल तर कॉमेंटमध्ये तुम्ही डेफिनेटली हे करा, कॉमेंट करा की कसं वाटतंय ते. काही ठिकाणी चव एनहान्स करायला म्हणून जायफळ वापरतात, काळी मिरीचा क्रश करून वरनं टाकतात. म्हणजे त्यांनी अमृत उष्ण असतो पण मिरी पण त्याच्यावरती टाकतात. I don't know असं का कॉम्बिनेशन केलं जातं, पण बऱ्याच ठिकाणी हे केलं जातं. त्याच्यानंतर गुणधर्म त्याचे बदलण्यासाठी आणि चव पण बदलण्यासाठी म्हणून सुंठ, लक्षात घ्या आलं नाही, सुंठ. सो सुंठाची पावडर त्याच्यावरती टाकली जाते आणि त्या आमरसाची चव आणखीन वेगळी लागते. सो या सगळ्या टाईपचे आमरस घरी करताना प्रत्येक वेळेला तुम्ही व्हेरिएशन्स करून बघा. केले असेल ऑलरेडी तर खाली कॉमेंट करा की तुम्हाला ते कसे वाटतात.
गुजरातमधली पद्धत आहे की आमरसामध्ये ते जिऱ्याची पावडर टाकतात. I don't know, मी आजपर्यंत कधी असं म्हणजे खाल्लं नाही, पण माझा एक मित्र होता गुजराती, तर तो सांगायचा की आम्ही ते जिऱ्याची पावडर टाकतो. आणि राजस्थानमध्ये गेलं तर खसखसचं सिरप म्हणून एक प्रकार आहे, तो त्याच्यावरती बारीकसा टाकतात, त्यामुळे त्या आमरसाची चव आणखीन वेगळी लागते. दोन्ही पदार्थ मी स्वतः कधीच खाल्लेले नाही आहेत, पण मी ऐकून याच्याबद्दल कधी कुठे लाभ झाला तर नक्की मी हा घेणार आहे. आणि पुढची लेवल याच्यामध्ये म्हणजे आमरसाच्या डिशवरती एक चांदीचा असा वरखाचा लेअर लावतात आणि एक वेगळीच श्रीमंती म्हणता येईल त्याला, लोक ते आनंदाने खातात. त्याचप्रमाणे ड्रायफ्रुट्सचं वरनं पेरणी केली जाते आमरसावरती आणि ते खाल्लं जातं, सो तेही छान लागतं. ते मी बऱ्याच वेळा ट्राय केलेलं आहे. माझं नाव मित्रगुरू आणि हा ब्लॉग मी टोपी घालूनच करणार आहे. टोपी घालण्यामध्ये काय रिझन आहे ते आपले 10,000 सबस्क्रायबर्स झाले की सांगण्याचा विचार करतोय. सो पटापट सबस्क्रायबर्स वाढतील कसे याची काळजी घ्या. कुठल्याही डायनिंग हॉलला जायचं असेल की जेवायला तर त्यांचं ओपनिंग आवर्स किती ते बघायचे आणि बरोबर त्यावेळेला पोचायचं. याचे काही फायदे असतात, तुम्हाला ते फायदे माहिती असेल तर खाली कॉमेंटमध्ये करा, अदरवाईज मी एखाद्या एपिसोडमध्ये नक्कीच सांगणार आहे. पुढची गोष्ट म्हणजे इथे येण्याच्या आधी मी 16 तास जवळपास काहीच खाल्लेलं नाही आहे, सो that माझी चव घेण्याची क्षमता आणि सुगंध घेण्याची क्षमता बरीच वाढलेली असते. तुम्ही हे करून बघा. बरेच काही काही लोक कॉमेंट करतात, सो आम्ही इग्नोर करतो. कॉमेंट्स करणाऱ्यांना काय <laughs> वेळ जात नाही म्हणून कुठेही कॉमेंट करतात, बट स्टील करून बघा जे करू शकतात ते, आणि नक्की त्याचा फायदा तुम्हाला जाणवेल. हे दृकश्राव्य माध्यम आहे, त्यामुळे ज्या काही मला चव इथे जाणवतील त्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे मला खाता खाता बोलायला लागणार आहे, त्यामुळे खाताना बोलू नका वगैरे प्लीज, असल्या कॉमेंट्स कोणी करू नका, नाईलाज मला ते करावं लागतं. जेवताना दोन हात वापरायचे नसतात, मलाही कळतं, पण कधी कधी मला टेक्स्चर दाखवण्यासाठी म्हणून असा पदार्थ तोडून दाखवायला लागू शकतो, त्यामुळे दोन हात वापरायला लागू शकतात. शक्यतो मी अवॉइड करतो, पण इथे नाईलाज आहे. पत्ता, दर, टेलिफोन नंबर वगैरे या सगळ्या माहितीसाठी मी इथे स्क्रीनवर देणारच आहे आणि अदरवाईज तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ही सगळी माहिती सापडण्याची शक्यता आहे, तर तुम्ही बघा डिस्क्रिप्शनमध्ये ही माहिती आहे का. हां, तर मित्र आणि मैत्रिणींनो, महत्त्वाची गोष्ट मी आधी सांगून ठेवतो. त्यामुळे प्रत्येक वेळा आम्ही जेवायला जातो त्या ठिकाणी आम्ही आमचे पैसे खाण्याचे भरतो, त्यामुळे तुम्ही जे कॉमेंट्स करता, तुम्ही फुकटात खाता वगैरे वाटेल ते नाही आवडत मला. तुम्ही एकदा पूर्ण व्हिडिओ बघत जा, म्हणजे तुम्हाला त्यात दिसत जाईल. अन्न बनवण्यापासून ते थाळीमध्ये येण्यापर्यंत बरीच मोठी चेन असते आणि बरेच लोक त्याच्या मागे असतात. त्या सगळ्यांचा जर आपण रिस्पेक्ट ठेवायचा असेल तर मी स्वतः एक गोष्ट पाळतो, ते म्हणजे थाळीमध्ये मी काही टाकत नाही. आत्तापर्यंत कधी तुम्ही बघितलं असेल कधीच टाकत नाही, याही थाळीत मी कधी काही टाकणार नाही आहे. हां, कदाचित मी जास्ती घेऊ शकतो, 2 वाट्या, 3 वाट्या, 4 वाट्या, 5 वाट्या, वॉटेवर माझं ॲपेटाईट आहे, मी तेवढं खाऊ शकतो. माझं बोलणं मध्ये मध्ये जरा इरिलेव्हंट पण वाटलं असेल, पण हे जे बोलतोय ते काही कॉमेंट्सवरती हे उत्तर आहे मी केलेलं, त्यामुळे ते लोकांना समजेल कदाचित मी काय बोलतोय ते.
तर फायनली Pashan Sus रोडला वृंदावन डायनिंग हॉलमध्ये आज आपण आलेलो आहोत आणि ही मस्तपैकी थाळी समोर आलेली आहे. आमरस दिसतोय, so I am happy. So या थाळीमध्ये पदार्थ किती आहेत ते मी एकदा मोजतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. सो ह्युमंगस 19 पदार्थ आलेले आहेत. त्यामध्ये 2 स्वीट आहेत, एक ते आमरस आहे आणि एक म्हणजे ते पुरणपोळी दिसते. So I am very happy. माझ्यासारखा जो किंवा खवय्या असा त्याला अदरवाईज अल्टरनेटिव्ह वर्ड वापरला जाऊ शकतो, त्यासाठी आनंदाची पर्वणी आहे. आणि काय काय आलेले ते एकदा आपण चेक करूया. इथं आला आहे पनीर बटर मसाला, हा आहे राज बेसन गट्टा, हा आहे आलू मटर रस्सा, ही आहे दिसते राजस्थानी कढी, हा दिसतोय दाल तडका, हा आमरस आणि ह्या 2 चटण्या आहेत नेहमीप्रमाणे, एक हिरवी, एक चिंगू चटणी चिंचगुळाची, लोणचं वाढलेलं आहे, थोडंसं त्यांनी सलाड वाढलेलं आहे. इथे भजी मला दिसत आहेत छानपैकी, पुऱ्या आहेत बेसिक, आणि इथे बाजरीची भाकरी एक छोटीशी केली आहे, ह्या फुलका दिला आहे, पापड आहेत. त्यानंतर हे welcome drink दिसतंय मला इथे. त्याच्यानंतर हा जो दिसतोय हे दाल बाटी नावाचा जो काही प्रकार आहे तो इथे आहे. आणि इथे आहे व्हेज कोल्हापुरी, याच्या आत दडलेली आहे, मी ते नंतर खाणार आहे. सो ओव्हरऑल एवढे सगळे पदार्थ बघता पण व्हेज कोल्हापुरी मोजाची राहिली, so that will be the 20th component, 20वा नंबरचे ते तो पदार्थ याच्यामध्ये आहे. भात वगैरे आहे नंतर, तो मी त्याच्यात नाही मागवलेला त्यांचा, तो 21 नंबर होईल. सो 21 पदार्थांची ही थाळी मी खाणार आहे. याची किंमत किती आहे ते मी थोड्या वेळात सांगणार आहे. चला तर आपण आता सुरुवात करूया. ओके, तर चला आपण थाळी खायला सुरुवात करूया. टेस्टिंग. पहिला पदार्थ हा आहे पनीर टिक्का मसाला. सो मस्त प्रॉपर टेस्ट आहे. तिखट आहे किंचितसा, म्हणजे त्रास होईल असं तिखट नाही, पण तोंडाला चव लागायला पाहिजे आपल्याला, जिभेला, तेवढा तिखट आहे. आणि पंजाबी टाईपचा त्याच्यामध्ये टेस्ट येते. कसुरी मेथी प्रॉमिनंट टेस्ट लागते. टिपिकल रामबंधू मसाला जसा असतो त्या टाईपचा हा मसाला आहे पंजाबी. मस्त आहे. नेक्स्ट हा याला नाव दिलं आहे राज बेसन गट्टा. सो मी टेस्ट करतो. दही आहे, दह्यामध्ये कुठली तरी डाळ मिक्स केलेली आहे, त्याच्यामध्ये गट्टे आहेत आणि ओव्हरऑल चव जी आहे ती खूप छान आहे. म्हणजे राजस्थानी असल्यामुळे, राजस्थानमध्ये त्यामुळे टेम्परेचर खूप असल्यामुळे भाज्या वगैरे कमी येतात, त्या लोकांना असे पदार्थ बनवायला लागतात. पण इतका छान पदार्थ बनलेला आहे हा, आवडलेला आहे मला हा. नेक्स्ट आहे आलू टमाटर रस्सा. तर मी टेस्ट करतो. टिपिकल महाराष्ट्रीयन जसा असतो तसा हा आहे. ह्याच्यामध्ये टोमॅटो जर बघितला तर टोमॅटो जेवढा शिजायला पाहिजे तेवढा परफेक्ट शिजलेला आहे, कारण ओव्हर कुक झाला तर तो खास लागत नाही, कच्चा राहिला तरी ती मजा येत नाही. ह्याच्यातला आता तो परफेक्ट शिजलेला आहे. नेक्स्ट आहे राजस्थानी कढी. त्याच्यामध्ये कांदा दिसतो डायरेक्टली. मी कांदा घातलेली कढी याच्या आधी फार कधी खाल्लेली नाही आहे, ते आठवतही नाही मला कधी खाल्ली लास्ट. सो बघतो कशी लागते. छान, मस्त. नेक्स्ट त्याच्यामध्ये आहे ही दाल आहे, काय टाईप आहे बघतो. पंचमेल दाल ज्याला म्हणता येईल तो प्रकार आहे. एक सिंगल डाळ नाही आहे, मिक्स केलेल्या डाळी त्याच्यामध्ये. चव अतिशय छान आहे. टोमॅटो, कढीपत्ता परफेक्ट परफेक्ट, छान जमलेली ही डाळ. नेक्स्ट ह्याच्यामध्ये जे पुढची भाजी आहे ही आहे मिक्स भाजी. कोल्हापुरी असं त्यांनी म्हणलेलं आहे या भाजीला. कोल्हापुरी मसाला टाकलेला आहे आणि भाजीमध्ये ते दिसतंय फ्लॉवर दिसतोय, तोंडली दिसत आहेत याच्यामध्ये. ती छिलकेवाली मूगदाल असते ना, ही छिलकेवाली मूगदाल आहे. मस्त टेस्ट आणि प्रॉपर जी शिजायला पाहिजे तेवढी शिजलेली आहे. ओव्हरकुक पण नाही आहे आणि अंडरकुक पण नाही आहे. मस्त आहे, आवडेल. गट्टे वगैरे मी नंतर टेस्ट करतो काय ते. आता मी थाळी खायला सुरुवात करतो आणि जर काही वाटलं तर मध्ये मध्ये मी सांगेन. पुरणपोळी मला टेस्ट करायची, आमरस टेस्ट करायचा, भजी टेस्ट करायची आहेत. चला भजी करून टाकतो टेस्ट मी.
भजी जी आहेत ती जरा कोरड्या अंगावर गेलेली आहेत, म्हणजे ती जरा ड्राय लागतात भजी. जरा इम्प्रूव्हमेंटला वाव आहे, पुढच्या ते कुरकुरीत जास्त असू शकतात. चटणी पण टेस्ट करतो मी. हिरवी चटणी स्टँडर्ड आहे. चिंगू चटणी, चिंचगुळाची चटणी, चिंचगुळाची नाही ही, याच्यावर टाकलेलं ते म्हणजे खजूर, आणि छान प्रॉमिनंट टेस्ट आहे खजुराची. तो खजूर आणि चिंच छान जमलेली आहे. चल तर मी आता थाळी संपवतो आणि मध्ये काय वाटलं तर नक्की सांगतो. मी तर चुकून याला गट्टे म्हटलं, ते बाटी आहे, म्हणजे दालबाटी जो प्रकार आहे त्यातले ते वाटी आहे. चुकून मगाशी गट्टे म्हटलं त्याला. थाळी एवढी फुलफिलिंग होती की संपवताना जवळजवळ कष्ट पडलेले आहेत. आणि लास्ट पार्ट जो आहे तो पुरणपोळी आणि आमरस. आता पुरणपोळी मी टेस्ट करतो. गूळ प्रॉपर त्यांनी हे केलेलं आहे आणि खमंगपणा पोळीला आणलेला आहे. मी अजून 2-3 खाऊ शकलो असतो, पण आज तर नाही, कारण हे डाळबाटीमधला बाटी प्रकार जो आहे तो जरा हेवी, जरा हे जास्तच हेवी असा होता. तो ही पुरणपोळी संपवतो आणि शेवटचा एक घास पुरणपोळी आणि आमरस हे जे कॉम्बिनेशन आहे ते मी ट्राय करणार आहे. आता एक कॉम्बिनेशन शेवटचं जे आहे पुरणपोळी आणि आमरस ते मी ट्राय करतो. अवघड आहे हा प्रकार. सरप्राइझिंगली छान लागतंय. आवडलेला आहे हा प्रकार मला. म्हणजे पुरणपोळी आणि आमरस युनिक कॉम्बिनेशन, याच्या आधी मी नाही खाल्लेलं कधी, आज पहिल्यांदा ट्राय केलं, छान लागतंय, आवडेल, प्रत्येकाला आवडेल. आता जो आहे हा आमरस, तर हा काय आहे, म्हणजे ज्यूस आहे का शेक आहे का प्युरी आहे का पल्प आहे, आता चेक करतो. आणि चवसुद्धा. आणि हा आमरस हा टिपिकल शेक कॅटेगरीमध्ये वाटला. हा प्युरी, हा पल्प पण नाही आहे किंवा एकदम बेसिक असतो ज्यूस तसाही नाही आहे. छान आहे, आवडला आहे. काही मसाला वगैरे टाकलेला नाही याच्यामध्ये. ओरिजिनल प्युअर जसा काही आहे टेस्ट, ती ओरिजिनल टेस्ट मेंटेन केलेली आहे, मसाला कुठलाही नाही याच्यामध्ये. चला मी ही संपवतो आणि जमलं तर अजून एखादी वाटी मी ट्राय करतो. पण आज त्या दाल बाटीने पोट इतकं भरलं आहे की अजून एखादी वाटी घेतली तरच घेऊ शकेल. 5 वाट्यांचं नॉर्मली मी ट्राय करत असतो, यावेळेला ते जरा अशक्य आहे. आणि हा दुसरी वाटी आमरस, पण आज मी 2च वाट्या, त्याच्यापुढे मी जाणार नाही आहे काही झालं तरी. सो फंटास्टिक आमरस पुन्हा एकदा इथे आणि संपवतो. उन्हाळ्यामधला थंडगार आमरस मी संपवलेला आहे. सगळी थाळी संपलेली आहे, काही त्यात आता शिल्लक ठेवलेलं नाही मी. हे लोणचं आहे पण ते नाही खाऊ शकत एवढं.
ओव्हरऑल थाळीचं रेटिंग, तुम्ही जर चवीने खाणार असाल तर ही प्लेस अतिशय वर्थ आहे. बारीक बारीक <coughs> ते जर आयडेंटिफाय करून तुम्हाला त्याचा आनंद घेता येत असेल तर it's worth. थाळीची किंमत आहे 350 रुपये आणि अनलिमिटेड थाळी आहे. रेटिंग माझ्या साईडने जर बघितलं तर ते आहे 4.5 आउट ऑफ 5. असं रेटिंग देणं चुकीचं आहे, पण स्टील 4.5 बाय 5. भात वगैरे त्यांनी आग्रह केला पण नाही, एवढी थाळी खाल्ल्यानंतर मी भात नाही खाऊ शकलो. सो मे बी पुढच्या वेळेस मी आता माझा जरा ॲपिटाईट अजून वाढवेल आणि खाण्याचा प्रयत्न करेल. सो मी मित्रगुरू मस्त थाळी खाऊन आता साईन ऑफ करतो. पुन्हा भेटूया पुढच्या कुठल्या तरी ब्लॉगला. नाही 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 नाही, एक मिनिट, एक मिनिट, नाही नाही, हां, एक मिनिट.